पुणे. पन्नास पेक्षा जास्त घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारास पोलिसांनी केले जेरबंद. शिवाजीनगर पोलिसांकडून पन्नास पेक्षा अधिक घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारास जेरबंद करण्यात आले आहे. त्याच्याकडून जवळपास दोनशे छत्तीस ग्रॅम सोन्याचे दागिने तसेच दोनशे बारा ग्रॅम चांदीचे दागिने आणि घरफोडी करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य असा एकूण सतरा लाख सात हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
नमस्कार. अ, शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी दोनशे बारा दोन हजार चोवीस हा गुन्हा दाखल होता. घरफोडीचा गुन्हा होता, कलम तीनशे पाच क आणि तीनशे एकतीस चार प्रमाणे. हा गुन्ह्याचा शोध, अ, गुन्ह्याच्या आरोपीचा शोध करत असताना आमचे शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोहेवा सचिन जाधव त्यांना एक गोपनीय माहिती मिळाली की हर्षद गुलाब आणि ही गुन्हे जे आता तेरा आता जे तेरा गुन्हे आहे ह्या वेगवेगळे, ते तदनंतरचे गुन्हे आहे, दोन हजार तेवीस नोव्हेंबरच्या नंतरचे.
कारण एवढे गुन्हे आहेत तर मग हे बाहेर असं तेरा बापरे, त्यानंतर तेरा गुन्हे केले त्यांनी.
हो
तर हे तेरा प्लस एकावन्न म्हणजे असे टोटल त्याच्या ह्याच्यावर.
हो
बस स्टँडवर
हो संशयितपणे
चोरीच्याच उद्देशानं.
बस स्टँडला तो कुठेतरी अ,
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.